पण Umesh Patil म्हटलं की मला माझा छत्तीसावा वाढदिवस आहे, शेतकऱ्यांना मदत करायची आहे. आणि मग ही चांगली गोष्ट आहे, कारण मी दु दुष्काळ दिलासा यात्रा एक वर्षापूर्वी काढलेली होती. मी म्हटलं काही यादी तुम्हाला देतो. या ठिकाणी त्या यात्रेतले अनेक कुटुंब या ठिकाणी आलेली मी पाहिली. आज शेतकऱ्याची अवस्था प्रचंड वाईट आहे या राज्यामध्ये, पण काही का असे ना, एका व्यासपीठावरती आज शेतकऱ्याच्या प्रश्नाचा विषय समोर येत आहे. मग कोण नाना पाटेकर असतील, मकरंद अनासपुरे असतील, वेगवेगळे लोक आज शेतकऱ्यासाठी मदत करत आहेत. परंतु शेतकरी आत्महत्या का करायला लागला याच्या मागं आपल्याला जावं लागेल. त्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, कारण दुष्काळ काही या महाराष्ट्राला नवीन नाही. छत्रपती शिवाजी राजांच्या काळामध्ये सुद्धा प्रचंड मोठा दुष्काळ होता, पण त्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्यानं आत्महत्या केल्या नव्हत्या. का केल्या नव्हत्या? त्या काळामध्ये अगदी गावं सगळी बेचिराख व्हायची, खळी लुटली जायची. अशा काळामध्ये सुद्धा माझ्या शेतकऱ्याला मरावं वाटत नव्हतं, तर लढावं वाटत होतं. याचं काय कारण होतं? कारण त्या काळामध्ये ते स्वराज्य शिवाजी राजांनी उभा केलं, ते गावगाड्यातल्या शेतकऱ्याला आणि गावगाड्यातल्या माई माऊलीला डोळ्यासमोर ठेवून स्वराज्य उभा केलेलं होतं. त्यामुळे त्या काळामध्ये गावगाड्यातल्या शेतकऱ्याला आणि माई माऊलीला वाटायचं हे राज्य माझ्यासाठी उभा राहतंय, याच्यासाठी मला लढलं पाहिजे, याच्यासाठी माझा जीव धोक्यात घातला पाहिजे. पण आज आम्हाला तसं वाटत नाही. याचं कारण आज शेतकरी गावगाड्यातला माई माऊली डोळ्यासमोर ठेवून आम्ही राज्य चालवतो का, का तिजोरी डोळ्यासमोर ठेवून राज्य चालवतो, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा आत्मविश्वास आज संपत चाललेला आहे. आणि मग हा आत्मविश्वास त्याचा वाढवावा लागेल, त्याला सांगावं लागेल की हे राज्य तुझ्यासाठी आहे, या राज्यातली जनता तुझ्यासाठी आहे, आम्ही राज्यकर्ते तुझ्यासाठी आहोत. हा आत्मविश्वास गावगाड्यातल्या माझ्या शेतकऱ्याला द्यावा लागेल. आणि दादा, मला कधी कधी असं वाटतं की आम्ही एका दानाचे हजार दाणे करतो, किलोनं पेरलं की सुफानं घरला येतं या, तरी सुद्धा आमची गरिबी हटेना. काय जादू आहे अशी? आणि मग खरं बघितलं तर शेतकऱ्यासाठी योजना प्रचंड सगळे जाहीर करतात. कोण म्हणतं शेती परवडत नसलं तर गाई पाळा. दादा, आई शपथ गाई पाळून चांगलं झालंय का? अजिबात झालं नाही. गाईचं तोंड आमच्याकडं आणि कास दुसऱ्याकडं.
आणि मग म्हणजे गाय आम्ही पाळली, पण आमच्या पोरानं तूप खाल्लं नाही, आईस्क्रीम खाल्लं नाही. आईस्क्रीम दुसराच आणतं या, तूप आमच्या पोरानं बघितलं नाही. आणि जिनी आमचं दही दूध तूप खाल्लं ते सगळे काकडे साहेब पुण्यात सकाळची व्यायामला पळायला लागली. नवरा पुढं पळतोया, बायको मागणं पळतीया, का चरबी वाढली. दोन चार गायी घ्या शान काढा. म्हणजे खरं जर बघितलं तर शेतकरी गरीब काय हे कुणी सांगितलं नाही का? सांगितलं, संत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, कच्चा माल मातीच्या भावी. संत तुकडोजी महाराजांनी सांगितलं, तू मनविशी साऱ्या जगाचा पुशिंदा, तुझ्या पाठीला रे पोट आणि आईत खाऊच्या घरामध्ये वाती दह्या दुधाचे लोट. म्हणजे खरं जर बघितलं तर आमची गरिबी सगळ्यांनी सांगितली, पण त्याचा उपाय मात्र कुणी केला नाही. कोणी बी यावं आणि आम्हाने सांग कोंबड्या पाळा, म्हणजे शीट तुमच्याकडे ठेवा, अंडी आमच्याकडे पाठवा. म्हणजे जोडधंदा आम्हाने दिला. डुकरं पळायला लावली, कोंबड्या पळायला लावल्या, गायी पळायला लावल्या, आणि बाकीच्यांना पाचवा येतो ना योग, सहावा येतो ना योग, सातवा येतो ना योग. त्याला नाही सांगितलं तिजोरीत खडखडाट आहे, तू बी दोन चार गायी घे, तुझी बी बायको मसर राखील, तुम्ही बी धारा काढा, दूध विका. त्याला सांगितलं नाही. त्यांना दोन दोन लाख पगार, तीन तीन लाख पगार. आमचा बा अठरा तास काम करतोय आणि हे इकडं पंचेचाळीस मिनिटं कोण शिकवतं या, कोण सहा तास काम करतं या. आणि ह्यांना उन्हाळ्याची सुट्टी, काम सावलीत, सुट्टी उन्हाळ्याची. काय धंदा चाललाय राव, मजा आहे का नाही मला सांगा. आमाने दादा सुट्टी बिट्टी काय भानगड नाही, उन्हाळा नाही, नाताळा नाही, काय सुद्धा नाही, गांधी जयंती नाही, सुभाषबाबू जयंती नाही, आमची जयंतीच नाही. म्हणजे एका बाजूला बघितलं सगळ्यांची मजा. अगदी निंबाळकर साहेब आहेत, आमदार खासदार सगळ्यांची मजा आहे. दोन लाख तीन लाख तो बी विमान फुकट, रेल्वे फुकट, एसटी फुकट, हायगाईच करायची नाही. आम्हाने काय नाही, आम्हाने काय म्हणते ती, पासष्ट वर्ष झाली की म्हाताऱ्याला अर्ध तिकीट. म्हणजे त्या म्हातारा घरात बसायच्या ऐवजी त्याला पोरग कोपरखळे हाणतंय, बाजारला जा म्हणतंय. का तर अर्ध तिकीट आहे. ते बी म्हातारा चढताना इष्टीतनं पडतंय, खुबा मोडतंय ना अर्धा एकर इकायला लावतंय या.
काय मजा चालली या. आणि पुन्हा सगळं आम्हानी अगदी आमच्या मुलांना कोण घुगऱ्या देतंय शाळेत. अहो आमची माई सुपानं दान वाढत्या लंगा गोसावी घरात आला तर, आणि त्याच्या हातात घुगऱ्या देताय तुम्ही वाटी, आणि आम्ही बी वाटी देतोया. बारक्यापणी त्याच्या हातात कटोरा आल्यावर मोठं झाल्यावर मोठी कायलच घेत या भीक मागायला. आम्हाला भीक नको आहे, आम्हाला आमच्या हक्काचा हवा आहे. भिके आम्हाला भिकेची गरज नाही, कारण शेतकरी हा खऱ्या अर्थानं या जगाचा पोशिंदा आहे, या देशाचा पोशिंदा आहे, त्याला फक्त सन्मान.